जिल्हा परिषद प्रशाला शाळा ईट येथे आमरण उपोषणाचा आजचा हा तिसरा दिवस. शासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे पालक झाले संतप्त आणि सर्व पालकांनी मिळून हा निर्णय घेतलाय शाळा बंद करण्याचा, बेमुदत शाळा बंद. आणि यानंतर ईट येथे बाजारपेठ बंद करून रास्ता रोको करण्याचा निर्णय सर्व पालकांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. नमस्कार, आपण आता जिल्हा परिषद प्रशाला ईट या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि इथे सर्व पालकांनी शाळा बंद, बेमुदत शाळा बंद असं आंदोलन चालू केलेलं आहे. आपण पालकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ईट अ, संच मान्यतेसाठी बंद करण्यात आलेले आहे. विद्यार्थी संख्या जास्त आहे, सहा ते दहा वर्गासाठी दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत आणि शिक्षक फक्त तीन आहेत. त्यामुळे सर्व पालकांनी असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत पूर्ण शिक्षक मिळत नाहीत तोपर्यंत शाळा बेमुदत बंद करायची आहे. आणि त्याच्यानंतर जर तुमचं अं, शिक्षक नाही भेटले तर त्यानंतर रस्ता रोको करण्यात येईल. शाळा त्या त्यानंतरही जर तुम्ही मान्यता नाही दिली तर आम्ही शाळा पूर्ण जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद सीओच्या कार्यालयात भरवण्याची सर्व ग्रामस्थांची मानस आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकर लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी आणि शिक्षक मंजूर करण्या अ, करून द्यावे.
या ठिकाणी एक प्रशालेचा हा संच मान्यतेचा विषय गेल्या सात वर्षापासून पेंडिंग आहे. या ठिकाणी एक सारखीच अवस्था शिराढोणची होती, मात्र त्या ठिकाणी संच मान्यता लागलीच झालेली आहे व या प्रशालेची झालेली नाही. वास्तविक पाहता या ठिकाणी अकराशे पन्नास पर्यंत पटसंख्या गेलेली आहे. या ठिकाणी गुणवत्ता देत असताना शिक्षकांना ऐंशी ऐंशी विद्यार्थ्यांना विद्यार्जन विद्यादान करावं लागत आहे, ज्याच्यामुळे की शिक्षक कमी असल्याने अ, तुकडे ज- कमी करावे लागलेले आहेत. ज्या ठिकाणी तीन तुकड्या होतात त्या ठिकाणी दोन तुकड्यावर अ, येऊन ठेपले आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांवर शैक्षणिक असा अन्याय मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर आमचा जो प्रश्न आहे संच मान्यताचा तो शासन दरबारी दखल घेऊन त्या ठिकाणी शासनाने मार्ग लागावा, नाहीतर नसता आम्ही अनेक अ, प्रकारचं उग्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही शाळा बेमुदत बंद केली आहे, उद्या गाव बंद करणार आहोत. तसेच रस्ता रोको असेल, अ, जिल्हा परिषद विभागात आम्ही पूर्ण अकराशे पन्नासचे पन्नास विद्यार्थी घेऊन या ठिकाणी पालक कमिटी व जाणार आहोत. मात्र आमचा हा प्रश्न आता मार्गी लागल्याशिवाय हा आम्ही हे आंदोलन आमचे स्थगित होणार नाही, हे मात्र आता आम्ही सर्व ग्रामस्थांनी ठरवलेले आहे.
जिल्हा परिषद प्रशाला व प्राथमिक शाळा या दोन शाळा पहिल्या वेगळ्या होत्या. नंतर आदर्श शाळामध्ये दोन्ही एकत्र झाल्या. याच धर्तीवर शिराढोणची पहिल्या वर्षी झालेली होती. पहिल्या वर्षी झाल्यानंतर त्यांची संच मान्यता झाली, दोन्ही एकत्र दाखवल्या. युडायस कोड दोन्हीचे वेगळे वेगळे इटच्या शाळेचे आहेत. दोन हजार सोळा पासून संच मान्यता या शाळेच्या झालेल्या नाहीत. तसेच अं, शिराढोणची झाली, या इटची का झालेली नाही? आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे दोन हजार एकोणीस पासून माननीय श्री तांदळ आंधळे सर आंधळे सर हे ज्ञान दोन वर्षापासून गैरहजर आहेत. अगोदर पासून दोन हजार एकोणीस पासून तर ते शाळेत येतात, लास्टचे दोन दिवस सहाय्य करून जायचे, त्यांचा अधिकार आहे, त्यांचे मेडिकल लिव्ह घ्यायचा, पण त्यांच्यामुळे विद्यार्थ्याचं नुकसान होतंय आणि एक शिक्षक एक्सेस होत आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर शिक्षक द्यावेत व ते दोन्ही शाळा एकत्र करून युडायस एकच राहावा आणि संच मान्यता मिळावी, यासाठी सर्व ग्रामस्थांनी आणि पालकांनी, शाळा व्यवस्थापन समिती असन व गावातील सर्व नागरिक असतील, त्यांनी बेमुदत शाळा बंद ठेवण्याचं कुलूप ठोकलेलं आहे.
मान्यता.
तरी प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर गेंद्याच्या कातडीसारखं गप बसून आणखीन जिल्ह्या एक पालक सयाजीराजे हुंबे हे उपोषणात दोन दिवस झाले बसलेलं आहे, तरी ते तिसरा दिवस आज आहे, तरी पण ते कोण जिल्ह्याचं आलेलं नाही पाहायला. आणि गेंदळ्याच्या गेंद्याच्या कातडीचं सरकार आणि प्रशासन यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या शाळेला न्याय द्यावा, आमच्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा ही विनंती.